नमस्कार मित्रांनो, मी आता तमिळनाडू राज्यातल्या ह्या इतिहास प्रसिद्ध अशा वेल्लोरच्या किल्ल्यामधून तुमचं सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या या नवीन भागामध्ये स्वागत करतो. तामिळनाडूमध्ये मराठा साम्राज्याच्या पाऊलखुणा शोधण्यासाठी आम्ही हा अनोखा असा दौरा आयोजित केलेला आहे. ह्याच्यातली महत्त्वाची अशी पहिली पाऊलखूण म्हणजे माझ्या पाठी दिसत असलेला हा वेल्लोरचा किल्ला. हा जो vellore किल्ला आहे हा भारतामधल्या भुईकोटांचा राजा असंच म्हटला पाहिजे, कारण तुम्ही बघू शकत असाल ह्या vellore किल्ल्याचा जो खंदक आहे हा जलखंदक प्रकारात मोडतो आणि हा जलखंदक भारतातल्या सगळ्यात मोठ्या जलखंदकांपैकी एक आहे. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा बघत असाल की हा जो किल्ला आहे ह्या किल्ल्याला एक भय भव्य असा खंदक पण आहे, त्याच्या भव पलीकडे दुहेरी तटबंदीचं अतिशय भव्य भलभक्कम असं आवरण लाभलेलं आहे. आणि आम्ही जिथे उभे आहोत ही किल्ल्याच्या खंदकाच्या पलीकडे असलेली बाजू आहे, जेथे आता तामिळनाडूच्या आर्किओलॉजी खात्याने अतिशय सुंदर असं उद्यान बनवलेलं आहे. तर आता आपण ह्या किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत, पण तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं झालं तर हा जो वेल्लोरचा किल्ला आहे हा वेल्लोरचा किल्ला तामिळनाडूच्या उत्तर भागामध्ये पलार नदीच्या किनाऱ्यावर आहे. जेव्हा तामिळनाडू हा जो प्रदेश आहे ज्याला आज आपण तामिळनाडू ओळखतो, पूर्वीच्या काळी ह्याच प्रांताला कर्नाटक प्रांत म्हटलं जायचं. त्यामुळे कर्नाटकाच्या उत्तरेतनं म्हणजे आजच्या कर कर आजच्या कर्नाटक राज्यातल्या म्हैसूर किंवा आंध्र प्रदेशातनं जेव्हा उत्तरेतले आक्रमक यायचे तेव्हा त्यांना पालार नदी ओलांडायला लागायची आणि पलार नदीच्या ह्या मार्गावर महत्त्वाचा संरक्षक म्हणून वेल्लोरच्या किल्ल्याची स्थापना विजयनगर साम्राज्याच्या काळात झाली. तालिकोटाचं प्रसिद्ध असं पंधराशे पासष्ट साली झालेलं युद्ध विजयनगर साम्राज्य हरल्यावर विजयनगर साम्राज्यातला चौथा राजवंश जो अरिवडू सम्राट या नावाने ओळखले जातो त्यांची विजयनगर साम्राज्याची शेवटची राजधानी म्हणून vellore किल्ल्याची स्थापना चिन्ना बोम्मी रेड्डी नायक या भद्राचलम येथे असलेल्या विजयनगरच्या सामंत राजांनी केलेली होती असं आपल्याला इतिहासाच्या नोंदी तपासताना जाणवतं. तर हा किल्ला आता आपण बघणार आहोत, ह्यांचा मराठ्यांशी काय संबंध आहे ते देखील बघणार आहोत. त्याचबरोबर या किल्ल्याची स्थळवैशिष्ट्य बघणार आहोत आणि छत्रपती shivaji महाराजांशी सुद्धा ह्या किल्ल्याचा कसा संबंध आलेला आणि ह्या किल्ल्याने मराठा स्वराज्याच्या रक्षणामध्ये किती महत्त्वाची भूमिका निभावलेली ह्याचा देखील आपण अभ्यास किल्ल्याचं स्थळदर्शन करताना करणार आहोत. चला तर मग आता आपण किल्ल्याच्या आतल्या भागात जाण्यासाठी स्थळदर्शनाचा प्रारंभ करूया.
वेल्लोरचा हा भव्य असा भुईकोट सध्याच्या तामिळनाडू राज्यातील vellore जिल्ह्याच्या शहरामध्ये पालार नदीच्या किनाऱ्यापासून जवळच वसलेला आहे. कर्नाटक प्रांताची जुनी राजधानी अर्काट व बंगळुरू चेन्नई मार्गावर vellore हे महत्त्वाचे शहर असून येथे येण्यासाठी आटपाडी जंक्शन हे महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे. चेन्नई बँगलोर महामार्ग vellore शहरातूनच जातो. अशा या महत्त्वाच्या शहरात वेल्लोरच्या किल्ल्याची निर्मिती चिन्ना बोम्मी रेड्डी नायक व थिम्म नायक ह्या भद्राचलमच्या नायकांनी म्हणजेच तेव्हाच्या पाळेगार किंवा विजयनगर राज्य राज्याच्या सामंत राजांनी तालिकोटच्या प्रसिद्ध युद्धानंतर विजयनगरचा सम्राट सदाशिवराय ह्याच्या आदेशानुसार केली. वेल्लोरचा किल्ला विजयनगर सम्राटांची चौथी राजधानी म्हणून वापरात होता. काही इतिहासकारांच्या मते इसवी सन पंधराशे सहासष्ट साली vellore किल्ला बांधून पूर्ण झाला. विजयनगर साम्राज्यातील चौथा व अखेरचा हिंदू राजवंश म्हणजेच अराविडू राजवंश दक्षिणेचे सम्राटपद येथूनच चालवत असे. तिरुमल देवराय पंधराशे पासष्ट ते पंधराशे बहात्तर, श्रीरंग देवराय पंधराशे बहात्तर ते पंधराशे शहाऐंशी, व्यंकटदेवराय द्वितीय, श्रीरंग देवराय, रामदेवराय, सं व्यंकटदेवराय तृतीय आणि शेवटचा सम्राट श्रीरंगराय सोळाशे बेचाळीस ते सोळाशे सेहेचाळीस अशी विजयनगर सम्राटाची सत्ता वेल्लोरने अनुभवली. ह्याच दरम्यान विजयनगरच्या उत्तरेला तुंगभद्रा नदीच्या पलीकडे विजापूरची आदिलशाही व आंध्र प्रदेशात म्हणजे आजकालच्या आंध्र प्रदेशात आणि तेव्हाच्या कर्नाटकात गोवळकोंड्याची कुतुबशाही या ब्राह्मणी साम्राज्याच्या दोन स्वतंत्र शाह्या होत्या, ज्यांच्याशी सतत विजयनगर साम्राज्याचे युद्ध सुरू असे. त्यातच विजयनगरचे पाळेगार म्हणजेच सामंत राजे म्हणजेच जिंजी नायक, तंजावर नायक आणि मदुरईचे नायक हे देखील अधूनमधून विजयनगर केंद्रसत्तेला आव्हान देत व अंतर्गत राजकीय वादाने शेवटची काही दशके अरावडू राजवंशाला ग्रासून टाकले होते. सोळाशे चव्वेचाळीस मध्ये मदुराईच्या नायकांबरोबर सम्राट श्रीरंगरायाचे दरवर्षी देण्याच्या कराबद्दल वाद झाले व त्यातून युद्ध सुरू झाले. मदुराई नायकाने जिंजी आणि तंजावरच्या नायकाला सोबत घेऊन चक्क सम्राटाचाच दारुण पराभव केला. डिसेंबर सोळाशे पंचेचाळीस साली ही घटना घडली. विजयनगर साम्राज्यात बंड माजल्याचे पाहून कुतुबशाही फौजांनी उत्तरेकडनं हमला केला. पुढे सोळाशे सेहेचाळीस साली कुतुबशाही फौजाने पुलकित व त्याच्या लगतचा किनारी प्रदेश देखील जिंकून घेतला. ही परिस्थिती पाहून जून सोळाशे सेहेचाळीस साली महम्मद आदिलशाह याने वजीर मुस्तफा खान व महाराज शहाजीराजे यांना विजयनगरवर आक्रमणाचा हुकूम दिला.
तीन ऑक्टोबर सोळाशे सेहेचाळीस साली विजापुरी फौजांनी विजयनगरच्या सीमा ओलांडला. त्यांच्याकडे अतिशय विजा विशाल अशी फौज होती. तीस हजार पायदळ आणि पंधरा हजार घोडदळाची मुख्य विजापुरी फौज होती. त्यांच्याच बरोबर तीस हजार पायदळ घेऊन मलनाडचा नायक, दोन हजार पायदळ आणि तीनशे घोडे घोडेस्वार घेऊन दाद नायक हरपनपळ्ळी, दहा हजार पायदळ घेऊन दोनशे घोडेस्वारांसह लक्ष्मेश्वरचा देसाई आणि दहा हजार पायदळ घेऊन कोप्पळचा देसाई असे सर्वजण मिळून विजापुरा विजापूरकरांना सामील होऊन त्यांनी विजयनगर साम्राज्यावर आक्रमण केले. डिसेंबर सोळाशे सेहेचाळीस साली विजापुरी आघाडीवर विजयनगरचे हमले झाले, पण दरवेळेला त्यांचीच हार व पिछेहाट होत गेली. आठ फेब्रुवारी सोळाशे सत्तेचाळीस रोजी वीरभद्रदुर्ग काबीज करून आणि त्याच्या पुढचंच विडियतम आणि विरंचूर देखील काबीज करून विजापुरी फौजा विजयनगर साम्राज्यात शिरतात. मुस्तफा खान वेल्लोरपासनं सहा किलोमीटरवर पोहोचतो. श्रीरंगरायाचा सेनापती दामल आणि राघोबामन आणि दिलावर खान हे सरदार विजापुरी फौजेला भिडतात. तुंबळ युद्ध होते, पण शहाजी महाराज रुस्तमे जमा मुस्तफा खानासमोर ते टिकूच शकत नाही. खुद्द सेनापती दामल जखमी होऊन पळून जातो. लगेच विजापुरी फौजा vellore किल्ल्याला वेढा घालतात. कुठूनही मदत मिळत नसल्याने श्रीरंगराया शेवटी शरणागती पत्करतो. शहाजी महाराज धोरणीपणे संपूर्ण राज्य न बुडवता खंडणी म्हणून पन्नास लाख होन आणि दीडशे हत्ती श्रीरंगरायाकडनं वसूल करून घेतात. मुस्तफा खान फेब्रुवारी सोळाशे सत्तेचाळीस मध्ये पूर्ण महिना वेल्लोरच्या मुक्कामी असतो. पुढे सोळाशे सेहेचाळीस सत्तेचाळीसच्या या युद्धामध्ये विजयनगर साम्राज्याचा बराच मुलूक विजापूरच्या सत्तेखाली जातो व श्रीरंगरायाचे सम्राटपद देखील जाते. आपापसातील भांडणामुळे सुलतानी सत्ता आपल्याला आता तापदायक ठरणार हे जिंजी, तंजावर आणि मदुराई नायकांच्या लक्षात येते, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. आपला खरा शत्रू ओळखण्यामध्ये ह्या लोकांनी भयानक मोठी चूक केलेली असते. त्यामुळे अवघ्या सात आठ महिन्यात विजापुरी फौजांनी बारा ते चौदा किल्ले जिंकून घेतले असतात. कारण विजयनगरच्या तत्कालीन राजांनी डोंगरी किल्ल्यांकडे आणि छापामारी युद्धांकडे कधी लक्षच दिले नसते. त्यांच्या सैनिकात निष्ठा, धडाडीचा प्रचंड अभाव असतो. त्यातच श्रीरंगरायाच्या मांडलिकांनी देखील त्याला साथ न देता त्याच्या विरुद्ध बंडाळी करून परक्या शत्रूंना संधी प्राप्त करून दिलेली असते. त्याचमुळे विजापुरी सत्तेचे फावते आणि तेव्हाच्या कर्नाटकामध्ये विजापुरी सुलतान पक्के पाय रोवण्यास सुरुवात करतो. ह्याच मोहिमांमध्ये मुस्तफा खान वजीर व इतर मुसलमान विज विजापुरी सरदारांप्रमाणे विजयनगरच्या छोट्या मोठ्या मांडलिकांना पूर्ण नेस्तनाबूत न करता महाराज फर्जंद शहाजी राजे राखायचे धोरण स्वीकारतात. त्यांची नेमणूक देखील बंगळूर येथे झाली असल्याने त्यांना या भागात विजापूरचे मुख्य प्रतिनिधी म्हणून फारच महत्त्व असते.
ह्या भागातील कावेरी पट्टणचा जगदेवराय, मदुरई व म्हैसूरचे पाळेगार नाईक, इक्केरीचा पाळेगार, बेदनूरचा संस्थानिक, सोंधेकर नाईक अशी विजयनगर साम्राज्याची बरीच अवशेषरूपी लहान लहान राज्य संस्थान बनवून शहाजी महाराज विजापूर सुलतानांकडे वर्ग करतात, पण पूर्ण नष्ट होण्यापासून वाचवतात. ह्याच पाळेगारांनी हे ऋण मनात ठेवून पुढे सामान्यपणे तीस चाळीस वर्षांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयासाठी कर्नाटकाची मोहीम आखतात तेव्हा शहाजी महाराजांची मदत आठवून शिवाजी महाराजांना साथ दिल्याच्या नोंदी आपल्याला इतिहासाच्या दफ्तरात आढळतात. ह्याच दूरदृष्टीमुळे इतिहासाचे अभ्यासक महाराज फर्जंद शहाजी महाराजांना स्वराज्य संकल्पक म्हणूनच ओळखतात, कारण त्यांच्या या दूरदृष्टीमुळेच छत्रपती शिवाजी महाराजांना चाळीस पन्नास वर्षानंतर फायदा होतो. सोळाशे सत्तेचाळीसच्या या पराभवानंतर श्रीरंगरायाचे विजयनगर राज्य जवळपास संपुष्टात येते. वेल्लोरचा किल्ला व आसपासचा थोडा बहुत मुलूक फक्त त्याच्या ताब्यात उरतो. त्याला स्वतःला जिंजी, मदुराई आणि तंजावरच्या नायकांच्या आश्रयाने राहायची दुर्दैवी वेळ येते. विजापूर सत्तेच्या संकटाने हे तिन्ही नायक एकत्र येतात खरे, पण फार काळ एकी टिकवू शकत नाहीत. पुढे सोळाशे पन्नास साली श्रीरंगराय म्हैसूर नायकाच्या आश्रयाकडे निघून जातो. सोळाशे सत्तेचाळीस ते पन्नास या काळामध्ये दख्खनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज रायरेश्वराची शपथ घेऊन तोरणा, राजगड, कोंढाणा घेऊन स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवतात. अराविडू संवशाच्या विजयनगर साम्राज्य रूपाने दक्षिण भारतातील हिंदू सत्तेचा अस्त होतानाच दख्खनमध्ये स्वराज्याच्या रूपाने परकीयांविरुद्धचा लढा सुरू होतो. सोळाशे बावन्न साली श्रीरंगरायाचा एकमेव vellore किल्ल्यावर कुतुबशाही सुलतान आक्रमण करतात व vellore पहिल्या प्रथम पूर्णपणे सुलतानी सत्तेखाली जातो. तीन शतके दक्षिण भारतात अस्तित्वात असणारे विजयनगर साम्राज्य शेवटी लयाला जाते. सोळाशे छप्पन्न साली विजापूरचा आदिलशाह कडून कुतुबशहावर आक्रमण केले जाते व कर्नाटकातला vellore किल्ला विजापूरचा आदिलशहा जिंकून घेतो. येथून पुढे साधारण वीस वर्ष vellore विजापूरच्या अंमलात राहतो. तर मित्रांनो, अशा रीतीने मराठ्यांचा वेल्लोरवर ताबा होण्यापूर्वीची वेल्लोरची ऐतिहासिक पार्श्वभूमी जाणून घेऊन आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करूया. प्रवेश करण्यापूर्वी जेव्हा आपण मुख्य मार्गावरून वेल्लोरकडे निघतो तेव्हा आपल्याला असा भव्य जलखंदक सामोरा येतो. हा जलखंदक वेल्लोरच्या किल्ल्याच्या चौतर्फा फिरवला असून साधारणपणे तीन किलोमीटर लांब आहे. ह्याची रुंदी काही ठिकाणी तब्बल शंभर फूट आहे आणि हा खोलीला साधारणपणे तीस फूट इतका खोल आहे. ह्याच्यात वर्षाचे बाराही महिने विस्तृत असा जलसाठा असतो. येथून जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला ही भव्य तटबंदी, जिला दुहेरी बांधणीचं चिलखत आहे, ती नजरेत भरते. ह्याच्या बाह्य तटबंदीवर आपल्याला चर्यांची आणि जंग्यांची सुंदर रचना केलेली दिसते. त्याचबरोबर येथे असलेल्या बाह्य तटबंदीच्या बुरुजावर छोटे छोटे उपबुरुजाची सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण रचना आपण पाहू शकतो. ह्याचबरोबर त जलखंदकाच्या बाहेरच्या बाजूने आता पुरातत्व खात्याने आणि वेल्लोरच्या नगरपालिकेने विकसित केलेले सुंदर उद्यान सुद्धा दिसते. आता आपल्याला असं बघत बघत जाताना वेल्लोरचं हे भव्य असं प्रवेशद्वार दिसतं. ह्या प्रवेशद्वाराला कमानींची रचना नसून केवळ दगडांच्या चौकटींनीच हे दार उभं करण्यात आलेलं आहे. ह्याच्या प्राचीन भिंतींमध्ये पाणी वाहून जाण्यासाठीची रचना सुद्धा आपल्याला दिसते. जेव्हा आपण मुख्य किल्ल्याच्या दाराजवळ येतो तेव्हा त्या दाराच्या वर जे दरवाजाचे कमान आहे त्याच्यामध्ये वापरलेले भव्य असे ग्रॅनाइटचे स्तंभ आपल्याला चकित करून सोडतात. ह्या स्तंभांवर प्राचीन वैभवाची खुणा असलेली कमळाची खुणा कोरून काढण्यात आलेला आहे. हे बघत बघत आपला प्रवेश वेल्लोरच्या किल्ल्याच्या अंतर्गत भागात होतो. या किल्ल्याच्या अंतर्गत भागात सुद्धा तटबंदीचे आवरण करून हा मार्ग बंदिस्त करण्यात आलेला आहे. येथे आता vellore नगरपालिकेने चांगली दिवाबत्तीची सोय करून, फुटपाथची सोय करून ह्या पर्यटन स्थळाला चांगल्या व्यवस्थेने पर्यटकांसाठी आकर्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेल्लोरच्या प्रवेशद्वारातनं आत शिरता क्षणीच काही पावलं चालल्यावर उजव्या हाताला आपल्याला ह्या गेटमधनं तटबंदीवर जाता येतं. ह्या गेटमधनं संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तटबंदीवर फिरण्यासाठी पुरातत्व खात्याची परवानगी आहे. येथे पहिल्या प्रथम आल्यावर आपल्याला जाणवतं की ही तटबंदी चक्क तीस ते चाळीस फूट इतकी रुंद आहे आणि अत्यंत विस्तृत जाड भक्कम तटबंदीच्या या संरक्षणामुळेच हा किल्ला कायम अभेद्य राहिला. आजही vellore किल्ला बऱ्याच सरकारी खात्यांच्या कार्यालयांमुळे गजबजलेला आणि वापरात आहे. वेल्लोरची जिल्हा ट्रेझरी किंवा जंगल खात्याचं ऑफिस, पुरातत्व खात्याचं ऑफिस, तामिळनाडू राज्य पोलिसांची शैक्षणिक अकादमी आणि पोलीस वसाहत अशा बऱ्याच सरकारी इमारती आपल्याला या किल्ल्यात दिसतात. त्यामुळे ह्या किल्ल्याचा वापर अजूनही होतो. याखेरीज या किल्ल्यात बरीच ऐतिहासिक स्थळे सुद्धा आहेत. जसं की आपण ह्या पुरातत्व खात्याच्या ऑफिसच्या पलीकडे जळकंठेश्वर मंदिराचे गोपुरम पाहत आहात. अशी अनेक वारसा स्थळं आता आपल्याला ह्या किल्ल्याच्या सफरीत पाहायची आहेत. तत्पूर्वी आता आपण तटबंदीवरून फिरता फिरता ह्या किल्ल्याच्या खासियत जाणून घेऊया.
मित्रांनो, आता आपण vellore किल्ल्याच्या भव्य तटबंदीच्या मोठ्या अशा बुरुजामध्ये आलेलो आहोत. आपण आता किल्ल्याच्या तटबंदीच्या आतल्या भागामध्ये उभे आहोत. माझ्या ह्या बाजूला दिसतोय तो छत्रपती shivaji महाराजांनी तामिळनाडूमध्ये बांधलेला साजरा किल्ला आहे आणि माझ्या ह्या बाजूला जो दिसतोय तो इथे shivaji महाराजांनी बांधलेला गोजरा किल्ला आहे. सोळाशे सत्याहत्तर साली दक्षिण दिग्विजय मोहिमेमध्ये छत्रपती shivaji महाराजांना त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये जे जे किल्ले जिंकायला जितका वेळ लागलेला त्याच्यातला सगळ्यात जास्ती वेळ हा किल्ला जिंकायला लागला. त्याची कथा मी तुम्हाला येथे चालता चालता पुढे सांगेनच, पण हा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती shivaji महाराजांनी येथे ह्या डोंगरांवर तोफा चढवून ह्या किल्ल्यावर हमला क म्हणजे तोफांच्याद्वारे बा दा दारुगोळ्याचा हमला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर येथे तुम्हाला ह्या किल्ल्याची खासियतसुद्धा अतिशय सुंदर रीतीने बघता येते, कारण जेव्हा तुम्ही ह्या तटबंदीवर चढता तेव्हा तुम्हाला पहिली गोष्ट ही जाणवते की ही जी अंतर्गत तटबंदी आहे ही जवळजवळ वीस ते बावीस फूट लांब आहे. म्हणजे मी तुम्हाला ही भिंतीची जाडी सांगतोय मित्रांनो, ह्याच्यावरून तुम्ही अंदाज करू शकता की ही भिंत किती जाड असावी. त्या त्याचमुळे समोरून कितीही शत्रुसैन्याच्या तोफांच्या गोळ्यांनी येथे ह्या भिंतीवर गोळे डागले तरी ह्या भिंतीवर फारसा परिणाम व्हायचा नाही. म्हणून छत्रपती shivaji महाराजांनी विचार केला की वरून तोफा नेऊन किल्ल्याच्या आत गोळे टाकता यावेत. अशा रीतीने ह्या बलदंड भिंतीला न जुमानता मराठ्यांनी हा किल्ला जिंकायचा प्रयत्न केलेला. त्याचबरोबर जेव्हा आपण पाठ खाली बघतो तेव्हा आपल्याला पहिले किल्ल्याची रेवणीची भिंत दिसते, त्याचनंतर जलखंदक दिसतो, त्याच्यानंतर येथे खालती पहिली बाह्य तटबंदी दिसते. बाह्य तटबंदीच्या नंतर आपण जिथे उभे आहोत ती अंतर्गत तटबंदी दिसते आणि अंतर्गत तटबंदीच्या आतमध्ये आपल्याला अजून एक निरीक्षणाचा बुरुज उभारलेला दिसतो. अशा रीतीने ह्या किल्ल्याच्या जी उत्तर पूर्व बाजू आहे त्याला संरक्षण देण्यात आलेले आहे. आणि जर तुम्ही नीट बघितलं तर जी खालची जी भिंत आहे, जी बाह्य संरक्षणाची भिंत आहे, ती जुन्या काळामधली फांज्यांनी सज अतिशय सुंदर सजवलेली भिंत आहे. याच्यावर तुम्हाला चर्या आणि फांज्यांची रचना दिसते. पण जी आतली भिंत तुम्ही बघाल त्या आतल्या भिंतीवर तुम्हाला पाश्चिमात्य प्रभाव दिसतो, कारण त्याच्यामध्ये उतरता असा उतार ठेवून किल्ल्याच्या भिंतीला मधोमध तोफा ठेवण्यासाठी फक्त झरोके देण्यात आलेले आहेत. अशा रीतीने हे vellore किल्ल्याचं वैशिष्ट्य आपण येथून बघून आता आपली दुर्गसफर पुढे चालू ठेवूया.
मित्रांनो, आपण जेव्हा या भव्य तटबंदीवरून येथे तेथे फिरत असतो तेव्हा आपल्याला ठिकठिकाणी असं बाह्य तटबंदीमध्ये जाण्यासाठी मार्ग दिसतात. अर्थात आता सुरक्षेच्या कारणासाठी जे आर्किओलॉजी सर्वे ऑफ डिपार्टमेंट आहे त्यांनी हे सगळे मार्ग बंद करून ठेवलेले आहेत, कारण का हा परिसर इतका अवाढव्य आहे आणि आजकालच्या तरुणाईला इतिहासाचं भान कधीच नसतं आणि ते आपल्याच जोशात मग्न असून भलतेच काही काही चाळे करतात. ते होऊन काही अभद्र प्रकार प्रकार घडू नये याच्यासाठी जेथे तेथे असे आपल्याला बंद दारं दिसतात. त्यामुळे इतिहासप्रेमींची अडचण होते खरी, पण आता आपल्याला वरती भान ठेवून असे प्रकार घडणं कमी केलं पाहिजे, जेणेकरून इतिहास प्रेमी रसिक अशी बंद दारं येथे याच्यापुढे दिसणार नाहीत. पण ते सगळं सोडलं तर आपण ह्या किल्ल्याच्या वास्तुरचनेकडे जेव्हा लक्ष देतो तेव्हा आपल्याला जाणवतं, मी तुम्हाला परत परत सांगतोय की ह्या तटबंदीची भिंतीची जाड आहे. आता आपण ज्या भागात आहोत ना ते पण तटाचा भाग आहे. म्हणजे तुम्ही समजा की रामचंद्र पंत अमात्य ह्यांच्या जो आज्ञापत्र ग्रंथ होता, ह्या ग्रंथामध्ये त्यांनी आपल्याला जे सांगितलंय की तटाच्या भिंतीची जाडी किती असावी, की दोन बैलगाड्या विरुद्ध दिशेने धावत गेल्या पाहिजेत, इतकी जाड असली तर शत्रूचे तोफगोळे तटबंदी भेदू शकत नाही. vellore किल्ल्याची तटबंदी जी आहे ती केवळ दोनच नाही तर तीन चार बैलगाड्या धावतील इतक्या रुंदीची आहे, ज्यावरून आपल्याला या किल्ल्याच्या मजबूतीची कल्पना यावी. ह्याचसाठी विजयनगर साम्राज्याची ही राजधानी होती. त्याच्यानंतर विजापूर सुलतान, मराठे, त्याच्यानंतर अर्काट नवाब आणि इंग्रजांनी सुद्धा महत्त्वाचे लष्करी ठाणे म्हणून vellore किल्ल्याला मान दिलेला. तर अशा रीतीने आपण हे असे छोटे छोटे बारकावे बघत आपली दुर्ग सफर सुरूच ठेवूया. तर मित्रांनो, अशा रीतीने तटबंदीतले हे बारकावे बघता बघता आपण येथे फिरत असताना आपल्याला या अशा बऱ्याच छोट्या खोल्या देखील तटबंदीत निर्माण केलेल्या दिसतात. कदाचित या खोल्यांचा वापर दारुगोळा किंवा इतर तत्सम युद्धसामग्री साठवण्याकरता केला जात असावा. असं फिरत असताना आपण या किल्ल्याच्या उत्तर पूर्व कोपऱ्यातल्या या भव्य अशा अंतर्गत निरीक्षण बुरुजापाशी येऊन पोहोचतो. या बुरुजाला दगडी उताराचा रॅम्प केलेला आहे, जेणेकरून या बुरुजावर अवजड तोफा फार सोप्या रीतीने चढवता याव्यात अशा रीतीने ही रचना निर्माण केलेली आहे. या रचनेवर पाश्चिमात्य पद्धतीचा प्रभाव दिसतो. जेव्हा आपण येथून या बुरुजावर पोहोचतो तेव्हा आपल्याला याची फरसबंदी दगडी रचना अतिशय चकित करून सोडते. येथून आपल्याला साजरा गोजरा किल्ल्यांचं अतिशय सुंदर असं विहंगम दृश्य पूर्वेच्या दिशेने दिसतं. त्याचबरोबर जेव्हा आपण उत्तरेच्या बाजूला जातो तेव्हा उत्तरेच्या बाजूने असलेला भव्य असा जलखंदक आणि तटबंदीची सुंदर रचना आपलं मन मोहित करून टाकते. अशा रीतीने आपण आता येथपर्यंत पोहोचलो आहोत. याच्या पुढे vellore किल्ल्यावर मराठ्यांचा कब्जा कसा झाला ते आपण पुढील भागात पाहणार आहोत. त्याचबरोबर उर्वरित स्थलदर्शन देखील आता आपण पुढील भागात पाहणार आहोत. छत्रपती shivaji महाराजांच्या दक्षिण दिग्विजयाची कहाणी ऐकण्यासाठी आणि तामिळनाडूमधल्या मराठ्यांच्या साम्राज्याच्या पाऊलखुणा पाहण्यासाठी आमचे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा एपिसोड आवडला असल्यास तुमच्या मित्रपरिवाराला हा एपिसोड फॉरवर्ड करून जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत हा अपरिचित इतिहास पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. आपण पुढच्या वेल्लोरच्या एपिसोडमध्ये मराठ्यांच्या पराक्रमाची कहाणी जाणून घेण्यासाठी नक्की भेटूया. तोपर्यंत आमचे इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.